नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
एकच जयघोष जय शिवराय शीर्षक असलेले छत्रपती शिवरायांचे चित्र लोकार्पण शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे संपन्न झाला. तेथे युवराज मालोजीराजे छत्रपती यांच्या शुभहस्ते इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत व राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी शिवशाहीर व मर्दानी खेळाच्या आखाड्यांचा सत्कार करण्यात आला. तरी या कार्यक्रमावेळी शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमावेळी शशिकांत पाटील, मारुती मोरे, शैलेजा भोसले, उद्योजक धनंजय पाटील, चंद्रकांत चव्हाण, उत्तम जाधव, इंद्रजित माने, अवधूत पाटील उपस्थित होते.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.